त्यामुळे आम्ही आज नारळ न फोडता आज जे आपल्या इथं दलित वस्तीचं जे सभागृह झालं त्याचं डायरेक्ट लोकार्पण केलंय. या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचं सुद्धा वळेगावकरांच्या डायरेक्ट त्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळं कुठेही खोटी आश्वासनं देऊन आपल्याला तिथं कुठेतरी वेळ काढून घ्यायचा नाही, तर तुमच्या आमच्या माध्यमातून ही सगळी विकास कामं शेवटच्या टप्प्यापर्यंत नेण्याचं काम आपल्याला त्या माध्यमातून करायचंय. त्यासाठी तुमची सगळ्यांची साथ ही अत्यंत महत्वाची असते. आज आपण बघतोय की शेतरस्ते पांधन रस्ते आपण मंजूर करून आणले की लोकांना रस्ता पाहिजे असते, नाली पाहिजे असती, पण माझं काहीच जाऊ नये ही एक मानसिकता त्यामध्ये तयार झालेली आहे. मग ते शेतरस्ते पांधन रस्ते आणल्यानंतर ते कुठेही होत नाहीत, तिथे आडवाडवीचे काम होतात, कुठं काहीतरी वेगवेगळं राजकारण त्या माध्यमातून होतंय आणि ते रस्ते बंद पडतात. पण तुमच्या आमचे कष्ट जर टाळायचे असतील तर खऱ्या अर्थानं रस्त्यांची जाळं तुम्हाला आम्हाला तयार करावं लागेल. आपलं तिथं बी बियाणं शेतापर्यंत न्यायचं, त्याचा तिथं त्याचं खळं करून आपल्या घरापर्यंत हा रस्ता आला पाहिजे. आणि तुमचं आमचं गाव हे कृषी प्रधान गाव आहे. आपल्या इथं ऊसाचं खूप मोठ्या प्रमाणावर क्षेत्र असते, त्यामुळे या ऊसासाठी आपल्याला हे शेतरस्ते अत्यंत महत्वाचे असतात. आज ही सगळी कामं पूर्ण करण्याचं मी तुम्हाला त्या निमित्तानं आश्वासन देतो. आपण जी काही सहा पांधन रस्ते सुरू सुद्धा लवकरात लवकर मातोश्री खडीकरण योजनेच्या माध्यमातून पूर्ण करावी आणि ही सगळी विकासाचा रथ ओढण्यासाठी या आगामी जे निवडणुका येणार आहेत, कारण आता सगळ्यांनी सांगितलं की माझे हात मजबूत करा, पण माझे हात मजबूत करत असताना दोनशे सव्वा दोनशे गावावर एकट्या राजू नवघरे नजर आमदार ठेवू शकत नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत, त्या माध्यमातून आपले सरकार तिथं सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेलं आहे. जर तिथं प्रमुख आमदार तुमच्या पक्षाचा असेल, त्याच्या पक्षाचा जर जिल्हा परिषद सदस्य झाला आणि तो सदस्य फक्त स्वतःचा मोठेपणा करायसाठी न करता त्यांनी सामान्य लोकांचे प्रश्न सोडविण्यासाठी काम करणारा कार्यकर्ता असेल, तसा कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्याला, लोकांच्या सुखादुखात मिसळणारा कार्यकर्ता, पांढरे कपडे घालून नुसतं गावात फिरून त्या पद्धतीनं नाही, तर त्या माणसानं लोकांचे प्रश्न काय, तुमच्या शेवटच्या माणसापर्यंत तिथं त्याचे अडचणी असतील. कधी एखाद्या माणसाला कुठे एखादा असाध्य रोग झाला, कॅन्सर सारखा आजार झाला, जिल्हा परिषद सदस्य त्याला खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्या जिल्हा परिषदच्या निधीतून मदत आणू शकते, त्याचा आमदार त्याला तिथं मदत आणू शकते. एखाद्या माणसाच्या घरी एखादी वाईट घटना घडली तर त्याला तिथं मदत करणारा माणूस पाहिजे. एखाद्या मुलाचं शिक्षणासाठी त्याची जबाबदारी स्वीकारणारा कार्यकर्ता पाहिजे. समाजातील लोकांना जिथं ठेस लागेल तिथं पोहोचणारा जर असे स्थानिक आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले तर खऱ्या अर्थानं विकासाचा गाडा हा ग्रामीण भागातील विकासाचा गाडा जो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून अत्यंत महत्वाचा असतो, तो गाडा ओढण्यासाठी सुद्धा भविष्यामध्ये काम करता येईल. काही मंडळींनी मागच्या काळामध्ये आपल्या इथल्या मुली मुलं सातत्यानं फोन लावत होते की आम्हाला खांडेगावला जाण्यासाठी सायकलची आवश्यकता आहे, त्या सायकल सुद्धा आपण त्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध हे जानेवारी महिन्यामध्ये करून देणार आहेत. त्यामुळं त्यांची सुद्धा ही अडचण दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. जे जे काही प्रश्न तुमच्या माध्यमातून माझ्याकडे येतील ते प्रश्न आणि तुमच्या सुखादुखात मिसळण्यासाठी सातत्यानं मी सातत्यानं रेऊडगावमध्ये काम करणार आहे. रेऊडगावमध्येच नाही तर या मतदारसंघातील दोनशे गावामध्ये सातत्यानं सगळ्या लोकांशी संपर्कात राहून आपण जी जी काही गावातील विकासाचे प्लॅन आहे, जे जे काही शेत रस्ते असतील, जे जे काही बाकीचे काम डेव्हलपमेंटचे काम आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण भविष्यामध्ये करतो, हा शब्द तुम्हाला देतो. आणि पुढच्या काळामध्ये तुमच्या कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणे सातत्यानं सुख दुःखामध्ये मिसळण्याचं काम त्या माध्यमातून करेल. कारण तुमच्या गावासोबत एक वेगळं भावनिक नातं आमचं जुडलेलं आहे. ज्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीवर अविश्वास ठराव आला होता, त्यावेळेस या गावातले सर जवळपास तुमच्या गावातले दीडशे माणसं कमीत कमी दोन महिने माझ्यासोबत तिथं त्या प्रक्रियेमध्ये होते. आणि वसमत विधानसभेच्या ती दोन हजार एकोणीसची निवडणूकमध्ये विजय मिळवेपर्यंत त्यांचा गुलाल उधळेपर्यंत हे लोक घरी चैन बसले नाहीत. त्यामुळे माझं सुद्धा काम आहे की सगळे विकास काम आपल्या गावामध्ये आणणं, तुमच्या शेवटच्या माणसापर्यंतचा विकास हा झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आज तुम्ही आम्हाला सगळ्याला गावात बोलवलं, या विविध विकास कामाचं लोकार्पण काही असतील, काही उद्घाटन असतील आणि माझ्यासोबत सगळ्या पाहुणे मंडळींचा आपण सत्कार केला, त्याबद्दल समस्त रेऊगाववासियांचे मी आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.